नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. तुम्हाला तुमचं घराचं कन्स्ट्रक्शनचं काम विथ मटेरियलचं कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं असेल आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्टर बघत असाल की त्या कामाचा टोटल खर्च किती येऊ शकतो, तुम्ही एका कॉन्ट्रॅक्टरला भेटताय आणि कॉन्ट्रॅक्टर त्या कामाचा टोटल खर्च फायनलपर्यंत बारा लाख रुपये सांगत आहे. आपण काय करतो, दोन तीन ठिकाणी चौकशी करतो की दुसरा कॉन्ट्रॅक्टर किती बजेट सांगतोय बघूया. ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला विचारताय की या कामाचा किती खर्च येऊ शकतो, तर त्याच कामाचा खर्च दुसरा कॉन्ट्रॅक्टर तेरा लाख रुपये सांगतोय. पुन्हा तुम्ही तिसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला विचारताय की या कामाचा खर्च किती येऊ शकतो, तर तिसरा कॉन्ट्रॅक्टर तेच काम फायनल करून द्यायचं चौदा लाख रुपये सांगतोय. तुमच्या मनामध्ये कन्फ्युजन झालं की काम नेमकं द्यायचं तरी कोणाला, बारा लाख रुपये बजेट सांगितलं त्यांना द्यायचं का तेरा लाख रुपये बजेट सांगितलं त्यांना द्यायचं का चौदा लाख रुपये बजेट सांगितलं त्यांना द्यायचं. बारा लाखवाल्याला काम द्यायचं असेल तर तुमच्या मनामध्ये असा डाऊट येणार की आपलं काम चांगलं होतंय का नाही. तेरा लाखवाल्याला तुम्हाला काम द्यायचं असेल तर तुमच्या मनामध्ये पुन्हा असा प्रश्न की एक लाख रुपये एक्स्ट्रा जातात. आता चौदा लाखवाल्याचा तुम्ही जास्त विचार करणार नाहीत, बारा किंवा तेरा लाख रुपये बजेट सांगितले त्यांनाच तुम्ही काम देणार आहेत. मित्रांनो, कन्स्ट्रक्शनमध्ये बारा किंवा तेरा किंवा चौदा लाख रुपये महत्वाचे नाहीत. आता तुम्हाला वाटेल पैसे कसे महत्वाचे नाहीत, पैसे महत्वाचे आहेत मित्रांनो, पण त्याचबरोबर जे आपलं घराचं कन्स्ट्रक्शनचं काम आहे ते चांगल्या क्वालिटीचं होणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये बघतो आपण घराचं कन्स्ट्रक्शनचं काम पूर्ण होतं आणि नंतर चार पाच वर्षानंतर त्या कामाला मेंटेनन्स लगे लगेच येतो. प्लंबिंगचा मेंटेनन्स असेल, इलेक्ट्रिकलचा मेंटेनन्स असेल किंवा प्लास्टर वगैरे क्रॅक जातात, असा मेंटेनन्स मित्रांनो कंटिन्यू येत असतो. मित्रांनो, जर आज ते आपलं कन्स्ट्रक्शनचं काम असेल त्यासाठी एक चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरलं गेलं नाही तर मित्रांनो, त्यामुळे जे आपलं कन्स्ट्रक्शनचं काम आहे त्यासाठी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरणं गरजेचं आहे. आणि आपलं जे घराचं कन्स्ट्रक्शनचं काम आहे त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे एक चांगला कॉन्ट्रॅक्टर बघणं गरजेचं आहे. तुम्हाला ज्या कॉन्ट्रॅक्टरनं बारा लाख रुपये बजेट सांगितलेलं आहे किंवा तेरा लाख बजेट सांगितलेलं आहे किंवा चौदा लाख बजेट सांगितलेलं आहे, त्यांना तुम्हाला विचारायचं आहे की कन्स्ट्रक्शनसाठी तुम्ही मटेरियल कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहे, जसे प्लंबिंग, इलेक्ट्रिकल किंवा स्टील, सिमेंट कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहे, या गोष्टींची तुम्हाला विचारणा करायची आहे. कॉन्ट्रॅक्टरला ज्या भेटलेला आहात तुम्ही त्यांच्या ज्या अगोदर साईट चालू आहेत किंवा केलेल्या साईट आहेत त्यांच्या कंप्लीट केलेले जी काम आहे तिथे तुम्ही जाऊन बघू शकता कामं कशा प्रकारे पूर्ण केलेले आहे, प्लंबिंग काम कशा प्रकारे केलेलं आहे, इलेक्ट्रिकल काम कशा प्रकारे केलेलं आहे किंवा मटेरियल कोणत्या क्वालिटीचं वापरलेलं आहे, कोणत्या कंपनीचं वापरलेलं आहे, कामाची क्वालिटी कशी आहे, हे सर्व गोष्टीची तुम्हाला पाहणी करायची आहे आणि काम किती दिवसात पूर्ण केलेलं आहे या गोष्टी सर्व मित्रांनो तुम्हाला बघायच्या आहे आणि तुम्हाला नंतर ठरवायचं आहे की बारा लाखवाल्याला काम द्यायचं का तेरा लाखवाल्याला का चौदा लाखवाल्याला काम द्यायचं, असं सुद्धा होऊ शकतं मित्रांनो. समजा उदाहरणासाठी चौदा लाखवाल्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही काम दिलं, एक चांगलं मटेरियल वापरतोय म्हणून, आणि त्या कॉन्ट्रॅक्टरनं जर हलक्या क्वालिटीचं मटेरियल वापरलं तर मित्रांनो या गोष्टी जरा चुकीच्याच आहे. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला निवडताना खूप चांगला कॉन्ट्रॅक्टर निवडणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲग्रीमेंट करणं गरजेचं आहे. भरपूर लोक काय करतात, ॲग्रीमेंट करत करत नाहीत. सुरुवातीला ओळख होती आणि एक विश्वासावर काम देतात की आपलं काम चांगलं होईल, आणि नंतर काय होतं, एक तोंडी हिशोब करतात, तोंडी गोष्टी ठरवल्या जातात आणि नंतर ह्या तोंडी हिशोब केलेला घरमालक सुद्धा विसरून जातात आणि नंतर जे कॉन्ट्रॅक्टर सुद्धा तोंडी हिशोब विसरून जातात आणि नंतर काम अर्धवट चालू असताना काही गोष्टी घरमालकांच्या नंतर लक्षात येतात किंवा काही वेळेस कॉन्ट्रॅक्टरच्या काही गोष्टी लक्षात येतात. कॉन्ट्रॅक्टर मटेरियल आणतात साईटवरती, घरमालक म्हणतात हे मटेरियल चांगलं नाही, दुसरं मटेरियल आणतो, दुसरं मटेरियल आणा. कॉन्ट्रॅक्टर म्हणतात हे मला परवडणार नाही, मी दुसरं मटेरियल कसं आणू, त्यासाठी एक्स्ट्रा पैसे द्या. अशा गोष्टी मित्रांनो नेहमी कॉन्ट्रॅक्टर आणि घरमालक यांच्यामध्ये वादावाद होत असतात आणि या वादावादीमुळे कॉन्ट्रॅक्टर असतात ते अर्धवट काम सोडून देतात. मित्रांनो कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा जे असतात त्यांना सुद्धा काम परवडलंच पाहिजे. त्यांचं जे बजेट असतं त्या बजेटमध्ये त्यांचं जे मटेरियल त्यांना आणायचं असतं किंवा त्यांच्याकडे जे लेबर असतात त्यांना सर्व पेमेंट भागवायचं असतं आणि त्यानंतर त्यांना काही पैसे कॉन्ट्रॅक्टरला राहत असतात मित्रांनो, त्याप्रमाणे ते मटेरियल सुद्धा वापरत वापरत असतात मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो मटेरियल कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहेत त्यावरती मित्रांनो तुम्हाला सर्व गोष्टी ठरवणं गरजेचं आहे आणि एक चांगला कॉन्ट्रॅक्टर बघणं गरजेचं आहे. तुम्हाला बारा किंवा तेरा लाख या गोष्टींकडे जास्त लक्ष द्यायचं नाही. जे आपलं कन्स्ट्रक्शनचं काम आहे त्यासाठी मटेरियल कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहे. आपण मार्केटमध्ये ज्यावेळेस मटेरियल खरेदी करण्यासाठी जातो त्यावेळेस वेगवेगळ्या क्वालिटीचं वेगवेगळे रेट आहेत मित्रांनो. समजा एखादं मटेरियल जर आपण पाच हजार रुपयाने खरेदी केलं तर हाय क्वालिटीचं मटेरियल खरेदी करण्यासाठी जाऊ शकतात मित्रांनो, असं सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला सर्व गोष्टींचं ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन करणं गरजेचं आहे की मटेरियल कोणत्या क्वालिटीचं वापरणार, तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे पर स्क्वेअर फूटचा, ह्या सुद्धा गोष्टीकडे तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. समजा तुमच्या गावामध्ये सोळाशे रुपये रेट चालू असेल पर स्क्वेअर फूटचा आणि समजा एखाद्या कॉन्ट्रॅक्टरनं सतराशे अठराशे रुपये रेट सांगितला असेल तर भरपूर रेट सांगितला असेल, तुम्ही सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टरला काम देणार नाहीत मित्रांनो. पण तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे पर स्क्वेअर फूटचा विथ मटेरियल्स या गोष्टींची सुद्धा तुम्हाला चौकशी करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचं तुम्हाला सांगायचा मुद्दा म्हणजे तुम्हाला जे कन्स्ट्रक्शनचं काम द्यायचं आहे त्याचं तुम्हाला एक ॲग्रीमेंट करायचं आहे. ॲग्रीमेंटमध्ये टोटल तुम्हाला जे काम कोणकोणती फायनल करून देणार आहे, मटेरियल कोणत्या कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहे, काम किती दिवसात फायनल करणार आहे, स्टील कोणतं वापरणार आहे, सिमेंट कोणतं वापरणार आहे, प्लंबिंग, इलेक्ट्रिकल या सर्व गोष्टी तुम्हाला ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन करणं गरजेचं आहे आणि नंतरच तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला काम देऊ शकता मित्रांनो. आता या सर्व गोष्टी ॲग्रीमेंट कसे करायचे त्याबद्दलचा व्हिडिओ नंतर तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. समजलं का? आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते. तुम्हाला नंतर एक व्हिडिओ मिळून जाईल, त्या व्हिडिओमध्ये ॲग्रीमेंट कसे करायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.